जो हमारे नेता अजित दादा पवार साहब के जो कल टीका टिप्पणी नहीं करे उन्होंने, तो वो गलत है, वो नहीं करना चाहिए था। और जो टमाटी भिड़का है, तुम टमाटी भिड़काए, हम तुम्हारे ऊपर अंडी भिड़केंगे, सड़कें अंडी भिड़केंगे, सड़कें सब भिड़केंगे तुमको भाजी तरकारी, इतना याद रखो। हम इतना बोलना चाहते हैं, तुम अजीत दादा का नाम मत लो।
अरे बाबा पामा, तुला सांगतोय बाबा, आम्ही आंदोलन कशासाठी केलंय? शेतकऱ्यांसाठी केलंय. तुझ्या नेता जेव्हा सांगितलं होता की बाबा आम्ही शेतकऱ्याचा अ, अ, सातबारा कोरा करू.
प्रहार संगठना है तो संघटना के हिसाब में रहो, हम भी राष्ट्रवादी है, कभी हम रास्ते में उतरेंगे तो बहुत महंगा पड़ेगा।
लाव ड्युटी लाव. राजाची पक्षाचा अपना भिडो.
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आदरणीय आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी म्हटलेलं आहे की शेतकरी नेहमी फुकट मागतो, शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला पाहिजे. एकतर म्हणतात तुम्ही शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. हा आमच्या आदरणीय बच्चूभाऊंच्या आंदोलनानंतर तुम्ही शब्द दिला आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही शेतकरी फुकट मागतो, शेतकरी, अहो तुम्ही जर शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला जर हमी भाव दिला तर जम, ज-, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो शेतकरी तुम्हाला कर्ज दिल्याशिवाय राहणार नाही. जेणेकरून वेळोवेळी कुठंतरी, अ, धरणात मुतावं लागल, कुठंतरी शेतकऱ्याची नेहमी अवहेलना करायची, शेतकऱ्यांची चेष्टा करायची. तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहेत, त्याच्यामुळं आज अजितदादांचा इथं बॅनर लावला आणि बॅनरला टमाटे मारला, आमच्या शेती शेतमालाला हमी भाव द्या. आणि दुसरीकडे आदरणीय बच्चूभाऊंच्या फोटाला दुग-, फोटोला दुग्ध अभिषेक केला. याचं कारण तफावत, एक नेता जो आहे पाच वेळा उपमुख्यमंत्री होऊन एकदा खासदार होऊन शेतकऱ्यांची नेहमी बदनामी करतो, शेतकऱ्यांची चेष्टा करतो आणि दुसरा नेता मात्र आदरणीय आमचे बच्चूभाऊ शेतकऱ्यांना सर्वत्र एकत्र करून शेतकरी आज एका झेंड्याखाली कुठंतरी शेत-, शेतकरी पक्ष संघटना जातीमध्ये विभागलेला शेतकरी एकत्र घेऊन नागपूरला आदरणीय ब-, फडणवीस, मु-, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या इथे मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्र करून आंदोलन केलं होतं आणि शेतीमालाला हमी भाव मिळावा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. तुम्ही तारीख दिलेली आहे तीस जून, सक्सेस झालेलं आहे आमचं. तर वेळोवेळी अशा चुकीच्या वल्गना केल्यामुळं आज अजितदादांच्या आम्ही बॅनरला टमाटे मारून शेतकरी या नात्याने आज तुमचा जाहीर निषेध केलेला आहे. धन्यवाद.
माझे नाव सलीम सय्यद पामा, मी माजी सभापती परिवहन समिती महानगरपालिका.
तर आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या उद्या ते प्रहार संघटनेचे काही लोक, ते लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते ते त्यांचे बोर्डाला बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले, ते चुकीचे केले तिने. तसं करायचं नाही. ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे व शेतकऱ्याच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोटी रुपयेच्या पॅकेज स्वतः अजी दादानी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब व स्वतः तिने बसून कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले. तर शेतकऱ्याचे विरोध नाही आहे दादानी. दादा स्वतः एक शेतकरी आहे व दादा कवा पण शेतकऱ्याची आवाज उठवते विधानसभामध्ये. तर आपण तुम्ही लोकांचे का पण उलटसुलट बोलते ते बोलू नका. आम्हाला पण जबान आहे, आम्ही पण का पण करू शकतो, तेवढं तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही. और ते आता कोण कोण बोलले ते आता त्यांना काय त्यांचे काय आहे ते आम्ही बोलू नको, पब्लिकला माहीत आहे solapur चे. तुम्ही काय आहे आपण पण काय आपल्याला बघायचं आहे, आपण नंतर बोलायचं. तुम्ही फक्त आमची योजी विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला निवेदन द्यायचं आहे का द्यायचं आहे, तुम्ही कैदी नाही करा, लोकशाही पद्धत नाही करा. तुम्ही असं करायचं ते फालतू लोकं करते की तुम्ही फालतू काय का तुम्ही. आम्ही एवढं बोलणार आहे, आमचं मन दुखलं की दादाला तुम्ही असं म्हणले म्हणून आम्ही सदर पोलिसांना येऊन आम्ही फिर्याद दिलेली आहे, तक्रार दिलेली आहे आम्ही. याच्या पुढे ते अजित कुलकर्णी, खालिद मन्यार, ते शेख नायकोडी कोणकोणते हे कार्यकर्ता त्यांचे पारा संघटनाचे ते कैदीशी त्यांच्यावर कारवाई होईल. आम्ही तक्रार दिलेली आहे. याच्या पुढे तुम्ही का केले तर याद राखा, फिर आम्ही काय करणार ते बघा. आम्ही पण काय अजितदादाचे कार्यकर्ता आहे, एक एवढं तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही.
नमस्कार, मी खालिद मनियार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष solapur. काल एका राष्ट्रवादी कार्यकर्ता सलीम पामा एक आम्ही एक अजितदादा अजितदादा उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या विरोधात आम्ही एक आंदोलन केलं होता टमाटो मारून. तिने आमच्या विरोधात तक्रार दिली की बाबा सदरमध्ये आमच्या नेत्याच्या विरोधात आंदोलन केले, ते केले, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. अरे बाबा पामा, तुला सांगतोय बाबा, आम्ही आंदोलन कशासाठी केलं आहे? शेतकऱ्यांसाठी केलं आहे. तुझ्या नेता जेव्हा सांगितलं होता की बाबा आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, जेव्हा निवडणुकीच्या आधी सांगितले अजितदादा म्हणले होते की शेतकऱ्यांचा आम्ही सात आमची सरकार बसली, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, तुमच्या नेत्याने केलं नाही. नुसता भाषणामध्ये सांगतात की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. परवा तुमच्या नेत्यांनी म्हणलं की बाबा नेहमी शेतकरी फुकट मागताय फुकट मागताय, त्यासाठी मी आंदोलन केलं आहे. सलीम पामा म्हणतोय की बाबा प्रहारचे कार्यकर्ते काय आहेत काय नाही अख्ख्या solapur ला माहीत आहे. एकही खालिद मनियार असू दे, पूर्ण प्रहारची टीम असू दे, जनसामान्यांसाठी पूर्ण लढत असते रस्त्यावर उतरून, लोकांचे प्रश्न मांडत असते रस्त्यावर उतरून. तर अशा लोकांना तो बदनाम करण्याचं काम तो आज केलेला आहे. तुझ्या विरोधात आम्ही सदर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलो आहे. पूर्ण टीम. सलीम पामा काय आहे काय नाही अख्ख्या solapur ला माहीत आहे. तो पहिला काँग्रेसमध्ये होता, सभापती होता, कोणाचे बसेस टायर कुठे गेलेत, काय गेलेत, बॅटऱ्या कुठे गेलेत, आम्हाला सर्व माहीत आहे. सर्व काढायला लावू नको, तुझी लायकी काय आहे काय नाही आम्हाला माहीत आहे. तो आमच्या विरोधात सांगताय की आमची जबान खराब होईल का लगे आम्ही सांगितलं तर. आता आम्ही सांगितलं आमचं पूर्ण खराब होईल, पूर्ण भांडा काय म्हणतो पूर्ण एक्सपोर्ट करून टाकलं मी.
तू काय आहे काय नाही, कुणाची जमीन भडकलंय, काय केलंय, रात्री कुणाच्या अंडर बोलच्या गाडीवर जाऊन लुंगी बिंगी बांधून काय करतोय तू, सर्व माहीत आहे आम्हाला. तू को-, काय विकतंय काय नाही, कुठल्या टपरीवर जाऊन किती घेतोय तू, सर्व माहीत आहे. अख्ख्या solapurला माहीत आहे प्रहार काय काम करते काय नाही. बत्तीस केसेस आमच्यावर झालेत, एकही काय गुन्हा आमच्यावर फ्रॉड नाही, काय नाही, कोणाची जमीन भडकली नाही, काय नाही. जनसामान्यांसाठी आंदोलन केलं, ते गुन्हे आमच्या दाखल आहेत. बच्चू भाऊची शिकवण आहे की लगे बाबा जे करायचं छाती ठोकून करा, जे चुक्या चुकलं तर शंभर टक्के ठो-, ठोका. तर आतापर्यंत आमचे गुन्हे फक्त राजकीय गुन्हे आहेत, आमच्यावर कुठल्या प्रकारचे गुन्हे नाही. गुन्हे म्हणजे प्रहारासाठी दागिने आहेत. आम्हाला गुन्ह्याबद्दल तू असे तुझे दहा गुन्हे दाखल कर, काही फरक पडणार नाही. प्रहार आहे, हे bacchu kaduचे सैनिक आहे. वेळ पडले तू म्हणता की bacchu kadu solapur आम्ही अंडे मारू. अरे कुठं अंडे मारतोय तू? नेता को ते रा-, राष्ट्रीय नेता आहे, तू कुठलं गल्लीतलं, तू तू तुझी बराबरी करता बच्चू भाऊंची, तुझी बराबरी लायकी नाही. तू तुझ्या हद्दीतच पुरता बरोबर आहे, तू हद्दीत पुरता जेवढं फिरतं तेवढंच आहे. पहिला कुठल्या पक्षात होतो, कुठल्या पक्षात आलं, कुठला उडी मारलाय, अरे तू स्वयंघोषित आहे, अजून दहा दिवस झाले तू राष्ट्रवादीमध्ये आलाय, तर तुझी लायकी काय आम्हाला माहीत आहे बाबा. तू आमच्याबद्दल बोलू नको, सर्व solapurकरांना माहीत आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.